शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आज महाराष्ट्रासह देशभरात उत्साहात साजरा केला गेला. गडहिंग्लज तालुक्यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने देखील पक्षाचा वर्धापन दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. अनावश्यक खर्चाला फाटा देत त्यांनी मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचे वाटप केले. यावेळी तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली ते संजय संकपाळ यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय असो. श्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जय असो. शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद. सेनेच्या 59व्या वर्धापना दिनानिमित्त गडहिंग्लज तालुका आणि शहर आणि युवा सेना यांच्या वतीने गडहिंग्लज शहरामध्ये ऑफिसमध्ये प्रतिमांचं पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर आपण मूकबधीर शाळेमध्ये व त्या मुलांसाठी वह्यांचं वाटप केलं आहे आणि त्यांना फळ वाटप केलेलं आहे. आणि युवा सेनेतर्फे इतर गावातही वह्यांचं वाटप केलेलं आहे आणि त्यानिमित्त शिवसैनिकांना आणि सर्व नागरिकांना व आमच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.